आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. भारत सरकारच्या वित्त विभागाच्या निर्देशानुसार खोपोलीत सर्व बँकांचे शिबीर संपन्न. आरबीआयचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर नीरज निगम यांची उपस्थिती. भारत सरकारच्या वित्त विभागाच्या निर्देशानुसार 12 सप्टेंबर रोजी खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालयाच्या सभागृहात बँकाचं शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात शहरातील जवळपास 12 प्रमुख बँकांनी भाग घेतला. जनधन योजनेअंतर्गत बँक खाते काढणे आणि आधी काढलेल्या जनधन खात्यांची केवायसी करणे तसेच शासनाच्या योजनाची माहिती खातेदार नागरिकांना देणे हा मुख्य उद्देश या शिबिराचा होता.
होतं ते भारत सरकारच्या वित्त विभागानुसार हे निर्देश प्राप्त झालेले आहेत. 1 जुलै ते 30 सप्टेंबरपर्यंत ऑल ओव्हर इंडियामध्ये जे कॅम्प घ्यायचे होते ग्रामपंचायत लेवलला, त्या अनुषंगाने आज खोपोलीमध्ये आजूबाजूच्या शाखांतर्फे एक शिबिर आयोजित केलं गेलं होतं. यामध्ये जवळजवळ 12 बँकांनी भाग घेतला. त्यामध्ये प्रामुख्याने जनधन खाते, ज्यांचे खातं नाही त्यांचे जनधन खाते खोलणे हा त्याच्यामागचा मेन उद्देश होता. त्याच्याबरोबर ज्यांचं खाते आहे पण ज्यांची KYC केलेली नाही, 10 वर्षानंतर जनधन खाते निष्क्रिय होतं, त्यामुळं सरकारी योजनांचा कुठलाही लाभ त्या लोकांना मिळत नाही आहे. म्हणून लाभार्थ्यांची री KYC करणं, जर लाभ मिळायचा असेल तर री KYC करणं गरजेचं असतं. म्हणून री KYC बँकेत न जाता ग्रामपंचायत स्तरावरती री KYC करून घ्यायसाठी या लोकांना इथं पाचारण करण्यात आलं होतं. त्याप्रमाणे खोपोलीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याचबरोबर ज्या लोकांचे खाते आहे रेग्युलर चालू आहे आणि ज्या लोकांनी विम्याचा लाभ घेतला नाही आहे, जनधन सुरक्षा योजना, सुरक्षा विमा योजना, जो 20 रुपयामध्ये ॲक्सिडेंटल डेथ कव्हर होतो, तर त्यामध्ये बऱ्याच लोकांनी 20 रुपये विम्याचा लाभ घेतलेला आहे. त्याचबरोबर जीवनज्योती विमा योजना जी 436 रुपयामध्ये वर्षावर 2 लाखाचा विमा त्यात मिळतो, तर त्या लोकांनी आज शिबिरामध्ये चांगल्या प्रकारचे लाभ घेतले.
तर या शिबिरासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर नीरज निगम हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर त्यांच्या समवेत डॉक्टर ज्योती सक्सेना, DGM RBI यांच्यासह इतर बँकांचे व्यवस्थापकीय अधिकारी तसेच अग्रणी प्रबंधक रायगड जिल्हा विजयकुमार कुलकर्णी, विक्रम साबळे फाउंडेशनचे संस्थापक विक्रम साबळे हेही उपस्थित होते. या सर्व पाहुण्यांनी विविध योजना व जनधन खात्याबाबत उपस्थित खातेदारांना माहिती दिली. खोपोलीत झालेले हे शिबिर का व कशासाठी होते याची माहिती रायगड जिल्हा अग्रणी प्रबंधक विजयकुमार कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांना देत असताना जुने पडलेले खाते आहे ते पूर्ववत करून त्याचा शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा, तसेच बँकेच्या मार्फत प्रत्येक नागरिकांच्या घरापर्यंत जाण्यासाठी ग्रामपंचायत मार्फत शासनाच्या विमा योजना असे अनेक लाभ खातेदारांना मिळावा हा मुख्य उद्देशानं हे शिबिर घेण्यात आले. यात बँकेच्या विविध योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात खातेदारांनी हजेरी लावली होती.
जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी किंवा त्यांच्या व्यवसायासाठी त्यांना मदत करण्यासाठी काउंटर ओपन करण्याची सूचना रिझर्व्ह बँकेतर्फे दिलेल्या गेलेल्या आहेत. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी काउंटरचे ओपन केलेले आहेत. काही ठिकाणी स्टाफ थोडासा कमी असतो बँकेमध्ये, शाखेमध्ये स्टाफ कमी असतो. जसे समजा कुठल्याही ज्येष्ठ सरकारी ज्येष्ठ नागरिकांना काही इश्यू असतील किंवा बऱ्याच वेळा काही ATM समजत नाही आहे, पिन समजत नाही आहे किंवा डिजिटलमध्ये काही इश्यू होतो, तर त्यांनी शाखेत निश्चितपणे संपर्क करावा. शाखेकडनं त्यांना संपूर्ण सर्वांना सहकार्य मिळेल. पूर्णपणे प्रतिसाद आहे. मला सांगायला आनंद वाटतो की मागच्या 2 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी महोदयांनी कोपरचरी, अलिबाग तालुक्यातील कोपरचरी हे गाव संपूर्णपणे सॅच्युरेशन झालेलं आहे असं डिक्लेअर केलं. त्यामध्ये बऱ्याच जवळजवळ चरी कोपर गावामध्ये 90%, 90-95% लोकांनी या योजनेचा म्हणजे जीवनज्योती विमा योजना, सुरक्षा विमा योजना, जनधन खाते याचा पूर्णपणे लाभ घेतलेला आहे. आणि लोकांना लक्षात येतं आहे की आपल्याला जर लाभ घ्यायचा असेल तर बँका आपल्या दारात येतात. बऱ्याच वेळेला बँकेमध्ये गर्दी असते, त्यामुळे लोकांनी काय अर्ज दिले असतील, त्याचं विचार घेतला नसेल किंवा तो सापडत नसेल, तर या ठिकाणी आपल्याला आपल्या दारात घरात बँक येते आणि त्यामुळे लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतो आणि तुरंत म्हणजे BC मार्फत आम्ही सगळ्या सेवा बँकेच्या द्यायचा प्रयत्न केलेला आहे.